लाडकी बहीण संदर्भातील एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे भरपूर ठिकाणी एक मोठी बातमी समोर आलेली येत आहे, ती म्हणजे सर्व लाडक्या बहिणींना जे आता साडेचार हजार रुपये एकत्र मिळणार आहे अशी बातमी आहे. त्याचप्रमाणे तीन हप्ते एकत्र या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे असं सुद्धा बोललं जात आहे. म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे हप्ते एकत्र मिळणार असं सुद्धा बोललं जात आहे. तर बातमी काय आहे ते आपण डिटेलमध्ये बघूयात. त्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींना थेट साडेचार हजार रुपये मिळणार. तर महानगरपालिका निवडणुकींचे निकाल जाहीर जाहीर झाल्यानंतर लाडक्या बहिणींना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्यांचे एकत्रित चारशे पा चार हजार पाचशे रुपये म्हणजे साडेचार हजार रुपये मिळण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. पण मात्र सध्या जर बघितलं तर असं सांगितलं जात आहे, मात्र कोणती अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे सरकार जोपर्यंत सांगत नाही त्यापर्यंत त्या तोपर्यंत कोणत्या बातम्यावर विश्वास ठेवू नका. जोपर्यंत जी आर येत नाही, जोपर्यंत पूर्ण माहिती येत नाही तोपर्यंत जे आहे तुम्ही विश्वास ठेवू नका. जी आर आल्यानंतरच पुढील कारवाई करण्यात येत असते. धन्यवाद.